अमेरिकन महिलेला सिंधुदुर्गच्या जंगलात बांधून ठेवलं, विदेशी महिला आढळली बांधलेल्या अवस्थेत, 40 दिवस जंगलात असल्याचा दावा, नवऱ्यानं बांधून ठेवल्याचा आरोप, अमेरिकन पासपोर्ट आणि भारतीय आधार कार्ड आढळलं, अशा कित्येक बातम्या मागच्या आठवड्याच्या शेवटी यायला सुरुवात झाली. कविता कुमार काई एस हे या महिलेचं नाव. या महिलेला स्थानिक लोकांनी हॉस्पिटलमध्ये नेलं, पण तिला बोलता येत नव्हतं. तिनं कागदावर लिहून आपली कहाणी सांगितली. नवऱ्यानं आपल्याला मरण्यासाठी सोडून दिलं असा आरोपही लिहून केला. या महिलेसोबत नेमकं काय घडलं, तिला कुणी बांधून ठेवलं याचा शोध घेण्यासाठी मुंबई पोलीस, सिंधुदुर्ग पोलीस, तमिळनाडू पोलीस आणि गोवा पोलिसांची पथकं ऍक्टिव्ह झाली आणि साधारण आठवडा उलटला असताना या प्रकरणातला संशय वाढला या महिलेवरच. संशय कसला, तर जंगलात बांधून ठेवणं हा या महिलेचाच बनाव असल्याचा. पण हा संशय का वाढलाय? पोलीस तपासात अशा कुठल्या गोष्टी समोर आल्यात? ट्विस्ट नेमका काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता सुरुवातीला त्या महिलेसोबत नेमकं काय घडलेलं ते पाहूयात. तर काही स्थानिक गुराख्यांना जंगलात एका महिलेच्या ओरडण्याचा आवाज आला. ते हिंमत करून या आवाजाच्या दिशेने गेले तेव्हा तिथं त्यांना एक विदेशी महिला झाडाला बांधलेल्या अवस्थेत सापडली. त्यांनी पोलिसांना संपर्क साधला. मग पोलिसांनी या महिलेला हॉस्पिटलमध्ये नेलं. तिथं तिनं कागदावर लिहून आपल्या पतीवर आरोप केले. प्राथमिक जबाबानुसार पोलिसांनी या महिलेच्या पतीवर गुन्हा सुद्धा दाखल केला. त्यानंतर या महिलेला गोव्यातल्या बांबोळी इथल्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. अमेरिकन दूतावासाने या प्रकरणाची दखल घेतली, पण या महिलेची अवस्था आणि तिनं दिलेली माहिती यात विरोधाभास होता. साहजिकच या सगळ्यात वाढलं तिला बांधून कुणी ठेवलं या प्रश्नाचं गूढ. पोलिसांनी वेगवेगळी पथकं तयार करत हे गूढ सोडवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांपुढे स्पष्ट झालेल्या गोष्टी आणि ज्येष्ठ पत्रकार शेखर सामंत यांनी दैनिक तरुण भारतसाठी केलेल्या इन्व्हेस्टिगेटिव्ह रिपोर्टनुसार या प्रकरणात जे खुलासे झाले आहेत त्या महिलेवरच संशय वाढवणारे आहेत. नेमके कशामुळे ते आता समजून घेऊयात. तर या महिलेनं पोलिसांना माहिती देताना आपल्या नवऱ्याचं नाव सांगितलं. त्यानंतर तमिळनाडूमधला एक पत्ता आपला परमनंट ॲड्रेस म्हणून दिला. पोलिसांनी जेव्हा तिच्या नवऱ्याचा शोध घेतला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की अशा नावाची कोणतीही व्यक्ती अस्तित्वातच नाहीये. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घराचा पत्ता म्हणून या महिलेनं तमिळनाडूमधला जो पत्ता दिला होता तिथं जाऊन तपासणी केल्यावर पोलिसांना आढळलं की हा पत्ता घराचा नाही तर एका दुकानाचा आहे. त्यामुळे तिच्या जबाबात आणि वस्तुस्थितीत विसंगती आहे, जी संशयाची सुई या महिलेवरच फिरवते. या महिलेनं असा दावा केला होता की तिच्या पतीनं तिला या जंगलात आणलं, शारीरिक छळ केला, उपाशी ठेवलं आणि बांधून मरण्यासाठी सोडून दिलं. आता पोलिसांनी जेव्हा या दृष्टीनं तपास केला तेव्हा त्यांचं लक्ष वेधून घेतलं त्या महिलेजवळ असलेल्या सामानानं. या महिलेकडे एक मोबाईल होता, एक टॅब होता, ट्रेकिंग सॅक होती, अंगावर रेनकोट होता, 31,000 रुपये कॅश होती, खाण्याच्या गोष्टी असलेला डब्बा होता, बिस्किट होती, पाण्याची बॉटल होती. आता जर या महिलेला मरण्यासाठी सोडायचं असेल तर तिच्याजवळ पाणी आणि खायचे पदार्थ का ठेवण्यात येतील?
तिच्याकडे रोख रक्कम का ठेवण्यात येईल? सिंधुदुर्गात वादळी पाऊस पडत असताना तिच्या अंगावर रेनकोट का ठेवण्यात आला असेल? या प्रश्नांच्या साहजिक उत्तरांमुळे या महिलेनंच बनाव रचल्याचा संशय आणखी वाढला. कारण आपण 40 दिवस उपाशी होतो असा दावा ही महिला करत आहे, पण तिच्याजवळ पाणी आणि खायचे पदार्थ तर मुबलक होते. याचाच अर्थ ती उपाशी असण्याची शक्यता अत्यंत नगण्य आहे. पण संशय वाढण्याचं फक्त हेच कारण आहे का? तर नाही. या महिलेला साखळदंडात बांधून ठेवलं अशी बातमी सुरुवातीला सगळ्याच माध्यमांनी दिली, कारण या घटनेची मिळालेली प्राथमिक माहिती अशीच होती. पण प्रत्यक्षात या विदेशी महिलेला साखळदंडानं नाही तर एका छोट्या साखळीनं बांधून ठेवलं होतं. महिलेचा एक पाय या साखळीत अडकलेला होता, ज्याला छोटं कुलूपही होतं, तर साखळीचं दुसरं टोक झाडाच्या बुंध्याला बांधलं होतं. जर या महिलेला मारण्याचा उद्देश होता तर तिचा एक पाय आणि दोन्ही हात मोकळे का ठेवले असतील? जर ती ओरडू शकत होती, तिचे दोन्ही हात मोकळे होते, तर तिनं ते छोटं कुलूप उघडण्याचं धाडस का केलं नाही, असा प्रश्न उपस्थित झाला आणि हा सगळा या महिलेचा बनाव असल्याचा संशय वाढला. या महिलेनं दावा केला होता की आपल्याला नवऱ्यानं जंगलात आणलं आणि बांधलं. पोलिसांना तपासात तिच्या नवऱ्याच्या नावाचा व्यक्तीच अस्तित्वात नसल्याचं समजलं, कारण तशी कुठलीही व्यक्ती पोलिसांना आढळून आली नाही. पण त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोलीस तपासात आणखी काही खुलासे झाले. पोलिसांनी ही महिला सिंधुदुर्गच्या जंगलात कशी आली याचा तपास हाती घेतला. जी प्राथमिक माहिती होती त्यावरून पोलिसांचा असा अंदाज होता की ही महिला मडुरा रेल्वे स्टेशनवर उतरली असेल आणि तिथून जंगलात आली असेल. त्यामुळं पोलिसांनी मोर्चा वळवला CCTV फुटेजकडे. यात महिला दिसली असती आणि तिच्यासोबत असलेली व्यक्ती दिसली असती तर गूढ उलगडलं असतं. पण तसं घडलं नाही, उलट गूढ आणखी वाढलं, कारण मडुरा रेल्वे स्टेशनवरच्या CCTV फुटेजमध्ये ही महिला कुठंच दिसली नाही. आता या स्टेशनच्या आधी सिग्नलमुळे रेल्वे काही ठिकाणी स्लो होते आणि थांबतेही. हे रेल्वे थांबण्याचं ठिकाण आणि ही महिला जिथं आढळून आली ते जंगलातलं ठिकाण यातलं अंतर आहे फक्त 10 ते 15 मिनिटांचं. त्यामुळं ही महिला सिग्नलच्या जवळ असताना रेल्वेमधून उतरली आणि जंगलात आली का या संशयाला बळ मिळालं. पण तरीही दोन प्रश्नांची उत्तरं मिळत नव्हती. या महिलेसोबत तिचा नवरा नसला तर दुसरी कोणी व्यक्ती होती का? आणि जर हा बनाव असेल तर तो या महिलेनं का रचला असावा? यातल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर पोलिसांना मिळालं या महिलेचा टॅब आणि फोनमधल्या माहितीवरून. ही महिला काही महिने गोव्यात एका हॉटेलमध्ये राहायला होती. ती दिल्लीत काही काळ राहिली. इथं तिने एक गाडीही विकत घेतली होती. ही महिला मुंबईत सुद्धा आली होती, तेही अगदी महिन्याभरापूर्वी. विरारमध्ये ती एका दुकानात गेली आणि तिनं एक टॅब विकत घेतला. हा टॅब विकत घेतानाचं CCTV footage पोलिसांना सापडलं, ज्यात ही महिला एकटी होती. गोव्यातल्या वास्तव्याबद्दल पोलिसांनी तपास केला, तिथेही हेच पुढे आलं की ही महिला एकटी होती. ती दावा करत असली तरी तिच्यासोबत तिचा पती किंवा दुसरी कोणतीच व्यक्ती नव्हती, असे संकेत आतापर्यंतच्या पोलीस तपासातून मिळत आहेत. ही महिला सिंधुदुर्गच्या जंगलातही एकटीच आली होती का, या संशयाला आणखी बळ मिळालं त्या महिलेच्या जवळ असलेल्या हॉस्पिटलच्या कागदपत्रांमुळे. जानेवारी महिन्यातच तिनं बांबोळीच्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेतले होते. तेव्हा स्वतःची माहिती भरताना या महिलेनं आपण एकटेच असून नवरा किंवा कुणीही नातेवाईक नसल्याचं सांगितलं होतं. या सगळ्यामुळे या महिलेसोबत कोणतीही व्यक्ती नव्हती, ती एकटीच जंगलात आली आणि हा सगळा बनाव रचला असा संशय आणखी वाढला. आता पोलिसांसमोर होतं आणखी एक मोठं आव्हान. हा बनाव असेल तर तो या महिलेनं का रचला असेल या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जाणं. तर पोलिसांनी या महिलेजवळ असलेली हॉस्पिटलची कागदपत्र तपासली, प्रत्यक्ष हॉस्पिटलमध्ये जाऊन माहिती घेतली. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ही महिला मानसिक आजारानं त्रस्त आहे. याच आजारपणाचे उपचार ही महिला गोव्याच्या रुग्णालयात घेत होती. हा आजार सिझोफ्रेनिया या प्रकारातला असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. आता या आजारात काय होतंय तर रुग्णाला भास होतात, त्याचं वागणं, विचार करणं आणि एखादी गोष्ट जाणवणं या सगळ्या गोष्टींवर थेट परिणाम होतात. थोडक्यात सिझोफ्रेनियानी ग्रस्त असलेली व्यक्ती स्वतःच्या कल्पना विश्वात राहायला लागते. त्या कल्पना विश्वात या व्यक्तीचं कुटुंब असतं, जवळची माणसं असतात, पण फक्त कल्पनेपुरतीच. हा आजार असलेल्या व्यक्ती आपल्याला खूप त्रास होतोय अशा भ्रमात असतात, पण इजा करून घेताना हे जास्त वेदना होणार नाहीत याची काळजी घेतात. या महिलेवर सुरू असलेले उपचार आणि ज्या अवस्थेत ती सापडली त्यावरून तिला सुद्धा सिझोफ्रेनिया असावा आणि त्या भ्रमातूनच तिने इजा करून घेणं, आपल्याला प्रचंड वेदना होत असल्याचं सांगणं, सोबत कुणीही नसताना आपल्या नवऱ्यानं आपल्याला बांधून ठेवलं असा आरोप करणं आणि प्रत्यक्षात तिच्या नवऱ्याच्या नावाची व्यक्तीच अस्तित्वात नसणं, हे सगळे धागेदोरे जोडल्यानं या विदेशी महिलेनं स्वतःला बांधून ठेवून हा बनाव केला आहे का असा संशय वाढतोय. पण हा संशय म्हणजे अंतिम सत्य आहे का? तर शक्यता असली, तपासात धागेदोरे लागत असले तरी सिंधुदुर्ग पोलिसांकडून याबद्दल ठोस स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. पण पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्या नेतृत्वातल्या तपासात एकाच वेळी अनेक पथकं तयार करण्यात आली. पोलीस डिपार्टमेंटच्या वेगवेगळ्या विभागांची मदत घेण्यात आली. 3 राज्यात एकाच वेळी वेगात तपास सुरू झाला आणि एक परदेशी महिला महाराष्ट्रात अशा अवस्थेत आढळली. यावरून परदेशी नागरिकांच्या सुरक्षिततेवर निर्माण होणाऱ्या प्रश्नांना, टीकांना उत्तर देताना पोलिसांनी आपल्या वेगवान तपासाच्या जोरावर कोडं सोडवल्यात जमा आहे. पण सध्या या महिलेला पोलिसांनी रत्नागिरीच्या रुग्णालयात मानसिक उपचार घेण्यासाठी पाठवले. तिची मानसिक स्थिती नीट झाल्यावर या प्रकरणाबद्दल आणखी ठोस माहिती पुढे येण्याची शक्यता आहे. तोवर तरी संशयाची सुई या महिलेवरच आहे. तिच्याकडून येणाऱ्या माहितीवर अवलंबून असेल या प्रकरणाचं सत्य समोर येणार की संशयाची लिंक लागत असली तरी नवा ट्विस्ट येऊन गूढ वाढणार.